कोकणातली रोप लावणी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय भारत. मी तुमचा दोस्त अरुण पाटील. पुन्हा एकदा नव्याशा ठिकाणावरती, नव्याशा वळणावरती आपण भेटत आहोत. छोटासा मिनी vlog असणार आहे हा. तर आज म्हणजे असं काय स्पेशल काय बोलतात त्याला, असं स्पेशल असे म्हणजे काही ट्रिप वगैरे काय नाही, पण सडनली असा छोटासा प्लॅन झालेला आहे आपला. आणि आता आपण आहे सध्या रायगड जिल्ह्यामध्ये, तर पालीला चाललो आहे आपण. तर जाताना काहीतरी छोटेसे असं एक काय बोलतात त्याला, एक dam आहे, छोटंसं dam बोलत नाही पण आहे धरण. तर जाताना ते आपल्याला लागणार आहे. तर ते तिथं आपण जाऊन जरासं चेक करायचं आहे. आणि आज असा सडनली झालेला आहे. तर आमच्यासोबत हे आमचे कलिग्स वैभव, महेंद्र आणि युवा नेते आमचे प्रभू पानझाडे आणि संतोष सर पण या साईडला आहेत.
ड्रायव्हिंग सीटवर आहेत. हॅलो.
हा, आणि तुम्ही जर हा जो नजारा बघताय तर हा अप्रतिम असा नजारा तुम्हाला पावसाळ्यात बघायला भेटेल. आणि जर हे एन्जॉय करायचं असेल तर घरातनं बाहेर पडावंच लागेल तुम्हाला. हा मस्तपैकी नजारा तुम्ही एन्जॉय करा आमच्यासोबत. आणि पुढे काय ह्या ट्रिपमध्ये तुम्हाला बघायला भेटेल तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, शेवटपर्यंत बघा. आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate. Every word I move, so descriptive like an adjective. I got a
अरे मी दिसलो ना प्रभू.
आता आपण अशा ठिकाणी पोहोचलोय जिथून तुम्हाला एक अल्टिमेट नजारा दाखवतो. जे आपण छोटंसं dam जे बोललो होतो, तर आपल्या समोरच तो नजारा आहे. तर हा बघा तुम्ही नजारा. आणि ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल, आता गोप्रोमध्ये थोडासा एवढा तुम्हाला जस्टिफाय नाही तो नाही होत असेल, जाम पुढे त्या साईडला आहे. तर बघूया, आपल्याला जर खाली जायचा रोड दिसला तर तिकडे जाऊ आपण. आणि मस्तपैकी असा हा छोटासा dam आहे या साईडला. आता आपण ह्या साईडला ही जी छोटीशी नदी आहे त्या नदी साईडला चाललोय. आणि त्या साईडला छोटासा तो dam आहे. dam बोला किंवा बंधारा बोला, बंधारा बोलू शकता तुम्ही, आमच्याकडे बंधारा बोलतात. आणि पाण्याची थोडीशी पातळी आहे, सफिशियंट आहे.
आणि हा इकडं तुम्ही तो dam बघू शकता. साईड साईडनं थोडंसं ॲडव्हेंचर आहे मला वाटतं. वरतून या तुम्ही सर, वरतून वरतून आहे रोड इकडून. मस्त अशी गार शांतता, थंडगार वातावरण, जबरदस्त वातावरण आहे. आता आपण हा जो बंधारा आहे तर याच्या एकदम नजीक आलेलो आहे आणि पाण्याचा फ्लो बघू शकता तुम्ही, जबरदस्त. छोटासाच बंधारा आहे पण नजारा एक नंबर आहे. ह्या साईडला पूर्ण असा हा जो परिसर तुम्ही बघाल जाम भारी असं. आणि पाणी जर बघाल तुम्ही, हे पाणी एकदम असं ट्रा ट्रान्सपरंट आहे. अरे बापरे, आई शपथ, अरे आपण तिकडं होतो पण त्याच्यापेक्षा जबरदस्त नजारा ह्या साईडला आहे यार. तर मित्रांनो ॲक्च्युली आपण होतो त्या मोठ्या बंधाऱ्याकडे, पण त्याच्यापेक्षा अल्टिमेट नजारा तर आपल्या समोर आहे. आणि हा बघा तुम्ही नजारा, आई शपथ. ॲक्च्युली आम्ही तिथनंच मागे जाणार होतो, पण मी असंच ते आलो चालत, तर म्हटलं ह्या साईडला काय असेल तर बघावं. ॲक्च्युली हा जो रोड आहे ना अननोन आहे आमच्यासाठी, आणि हा जो नजारा तुम्ही बघाल तर हा त्याच्यापेक्षा अल्टिमेट आहे. हा बघा, क्या बात आहे भाई. जे तिथे बसले ॲक्च्युली त्यांना वाटलं की तिथपर्यंत धबधबा आहे तो, पण त्यांना हा जो धबधबा आहे छोटासा वॉटरफॉल किंवा हा जो बंधारा आहे हा माहीत नाही. तर त्यांची रिॲक्शन काय आहे याच्याबद्दल तर त्यांना बोलवून घेऊन येतो मी. ते ह्या साईडलाच आहेत, तर त्यांना घेऊन येतो मी आणि बघूया त्यांची रिॲक्शन काय आहे. हा चांगला धबधबा आहे, तुम्हाला काय वाटतं? हा चांगला धबधबा आहे, तुम्हाला अजून काहीतरी चांगलं बघायचं आहे का? फॉलो मी, कम ऑन, आ जाओ, या माझ्यासोबत या, तुम्हाला दाखवतो. आ जाओ, तुमचं रिॲक्शन मला बघायचं आहे. आ जाओ, कम ऑन. आपण काय मिस करत होतो जर आपण इथनंच गेलो असतो तर काय मिस करणार होतो आता? या तुम्ही, तुमचं रिॲक्शन मला दाखवायचं आहे, तुमचं चेंज करायचं आहे.
आई शपथ,
काय मिस करत होतो आपण?
आईला क्या बात आहे, मस्त आहे. चांगलं शोधून काढले अरुण तू.
काय मिस करणार होतो आपण?
एकदम भारी, एकदम कडक.
मिस्टर वैभव, आपण तिथनंच जाणार होतो पाठीमाग ब्रिज वरून. तुम्ही तर ब्रिज वरून बोलत होता.
आम्ही पोरे बघितलं फक्त तिकडे.
आणि हे काय आहे?
हा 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 हा.
तर मित्रांनो हा जो छोटासा काय बंधारा आहे तर याच्याकडे जाऊया. मस्तपैकी पाणी पडतं इकडे.
तर मित्रांनो पाण्याचा फ्लो बघू शकता तुम्ही, मस्त असा पाण्याचा फ्लो आहे, जबरदस्त. तर संतोष सर ऑलरेडी धबधब्याखाली गेलेले आहेत या वॉटरफॉल जवळ आणि पावसाची रिमझिम चालू झालेली आहे. तर मित्रांनो आता आपण रेडी झालेलो आहे ह्या ब्युटिफुल नजाऱ्याची लयलूट करायला. तर थोडंसं स्लिपरी आहे, अशा ठिकाणी जर जात असाल तर थोडीशी काळजी घ्या, पोहता येत असाल तरच जावा, अन्यथा जाऊ नका, रिस्क घेऊ नका. लाईफ ब्युटिफुल आहे, अशा छोट्याशा एन्जॉयमेंटसाठी लाईफ रिस्क काय म्हणतात रिस्कमध्ये टाकू नका. पोहता येतं आम्हाला, एक्सपर्ट आहे आम्ही पोहण्यात, पण पाण्याचा आणि निसर्गाशी तुम्ही मजा जास्त घेऊ नाही शकत. So let's enjoy. तर मित्रांनो हा बंधारा तुम्ही बघू शकता, मस्तपैकी असा आभाळ झालेला आहे. इकडं असा हा आमचा एन्जॉय चाललेला आहे, वातावरण अल्टिमेट आहे, जबरदस्त. तर मित्रांनो आता आपण हा जो बंधारा आहे तर याच्या टॉपला आलेलो आहे. इथूनच पाणी खाली पडतं या साईडला आणि इकडं असा पूल तिकडं पर्यंत हा भरलेला आहे पूल, त्यामध्ये मासे पण आहेत, तुम्हाला दिसत असतील खाली तिकडे. आणि मस्तपैकी आता ऊन पडलेलं आहे आणि उन्हामध्ये तुम्ही हा धबधबा बघू शकता, जबरदस्त अल्टिमेट असा व्ह्यू होतोय. पॉईंट आहे तर हा संगम पॉईंट आहे. इथं दोन ह्या ज्या नद्या आहेत छोट्या छोट्या, तर इथं येऊन मिळतात आणि इथून पुढं तो छोटासा बंधारा आहे. तर ह्या जर तुम्ही संगम पॉईंट कसा असतो तर हा तुम्हाला एक एक्झाम्पल आहे. ह्या साईडून एक नदी आलेली आहे आणि ह्या साईडून एक नदी आलेली आहे आणि इथं त्यांचा संगम झालेला आहे. रेनी सीझन चालू आहे, पावसाचा सीझन चालू आहे, त्यामुळे जागोजागी तुम्हाला अशा भरपूर अशा नद्या पाहायला भेटतील. आता जातानाच pali road ला आपल्याला एक अजून एक नदी भेटलेली आहे. तर ह्या साईडला नदी आहे बघा मस्तपैकी. तिकडे गाडी आपण लावलेली आहे, थोडंसं इकडं पुढं जाऊया, नदीचा आस्वाद घेऊया जाता जाता, कारण की परत कधी येईल पुढच्या वर्षीच. तर आलोय तर एन्जॉय करूया. हा जो सेंटर पॉईंट आहे नदीचा, तर तिथंच आपण आलेलो आहे आणि हा असा तुम्ही व्ह्यू बघू शकता, जबरदस्त असा.
नाईस, अप्रतिम. ही कोकणातली रोप लावणी चालू आहे. ऑलरेडी आपण आपल्या गावचा एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता रोप लावणीचा, तर ह्या साईडचा पण आहे. हे थोडंसं जे रोप आहे भरपूर मोठं आहे, आपल्याकडे थोडीशी छोटी छोटी असतात. आता ह्याच्यामध्ये चिखल केला जाईल. त्या साईडला जे बैल आहेत आणि एवढं हे रोप लावणी चालू होईल. पाच दहा मिनटं आपण इथं मस्तपैकी हा थोडासा सीन एन्जॉय केला आणि आता आपण पालीमार्गे आपली घरची वाट धरायची आहे. ऑलमोस्ट दीड वाजून गेलेले आहेत, दोन वाजायला आलेले आहेत. पोटपूजा करायची आहे, जाता जाता थोडंसं खाऊन जायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एक वेगळ्या वळणावरती परत एकदा भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.